पिंपरी चिंचवडचे तिथं ती जागा आहे, पिंपरीची नाही, चिंचवडच्या परिसरामधले मला ते भेटले होते. त्याच्यामध्ये ती जागा भाजपकडं असल्यामुळे सिटिंग आमदार, त्याच्यामुळे ह्यांना असं वाटतं की बाबा आपल्याला पुढं संधी नाही, आता प्रत्येकालाच आमदार व्हायचं आहे, अनेकांना आमदार व्हायचं आहे आणि त्याच्यामुळं आता काही भागामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणार की तिथं भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ते तिघं मिळून एक उमेदवार देणार, तिथं समोरच्या बाजूनी देखील ते तिघं मिळून एक उमेदवार देणार, परंतु त्यांच्यातल्या दुसरा ताकदीच्या उमेदवाराला असं वाटलं की आता आपल्याला इथं संधी नाही तर ते दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार. अशा पद्धतीचं साधारण एकंदरीत चित्र तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पाहायला मिळेल आणि त्याचा सुरुवात आता इथं मात्र भोसरीमधली काही नगरसेवकांनी तशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.